नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. लिमडावाडीत एकवीस लाखांच्या रस्ता काँक्रिटीकरण व गटार लाईन कामाचा आमदार नाईक यांच्या हस्ते शुभारंभ. नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. नवापूर शहरातील प्रभाग क्रमांक पाच लिमडावाडी परिसरात मुसाभाई पालावाला यांच्या घरापासून ते जयंतीभाई अग्रवाल यांच्या दुकानापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि गटार लाईन बांधकामाचे एकवीस लाख रुपये अंदाजित खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा नियोजन अंतर्गत नगर उत्थान योजनेतून मंजूर झालेल्या या कामासाठी आमदार नाईक यांच्याकडे माजी नगरसेवक हारू खाटीक, माजी नगरसेविका मंगला सेन आणि विजय सेन यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. यावेळी माजी उपनगराध्यक्ष आरिफ पालावाला, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, अजय पाटील, काँग्रेस शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया तसेच जयंतीभाई अग्रवाल, ध्रुवेश अग्रवाल तसेच परिसरातील अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असलेले हे काम सुरू झाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला.
लिमडावाडी परिसरात, अ, नवापूर शहरातील लिमडावाडी परिसरात अ, काँक्रिटी रस्त्याचे उद्घाटन झालेले आहे. तो निधी अ, नगरोत्थान या निधीतून अ, त्या तो रस्ता करण्यात येणार आहे आणि या निधीसाठी हा काँक्रिटीकरण रस्ता आहे व त्याच्यात गटार पण आहे आणि हा जो रस्ता आहे त्या आमदार शिरीष कुमारजी नाईक यांच्या प्रयत्नातून तो रस्ता झालेला आहे आणि आज रोजी त्या रस्त्याचे उद्घाटन माननीय शिरीषदादा नाईक आमदार यांच्या हस्तेच झालेला आहे. हा रस्ता चांगल्या दर्जेदार होणार आहे. तरी हा रस्त्याचं जे आहे अ, मुसाबाई पालावाला ते जयंतीबाई अ, अग्रवाल यांच्या दुकानापर्यंत हा रस्ता होणार आहे. हा चांगल्या दर्जाचा रस्ता होईल याच्यासाठी नागरिकांनी सुद्धा प्रयत्न अ, करण्यात यावे आणि त्या कामावर लक्ष ठेवावे की हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी सर्वांनी हा रस्ता झालेला आहे. विकास काम असेच अ, नवापूरमध्ये अ, सुरू राहतील. धन्यवाद.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.